बरोबर एका कपामध्ये एवढे सांडगे होतात. दोन उन्हात वाळवून घ्या. काय शाबू ना उन्हातच वाळवून घ्यायचं म्हणजे वर्षभर छान टिकतं. हे बघा डब्बल फुललंय, डब्बल का तिब्बल, एकदम छान होतात. मी सांगितले ना त्याप्रमाणेच करून पहा, एकदम खुसखुशीत वाव झालेत. नमस्कार, मी नंदिनी चौधरी. तर चला आज आपण उपवासाचे शाबू बटाटे सांडगे करूया. उपवासाच्या वेळेला आपल्याला भूक लागली तर हे सांडगे तळायचे, वर जरा प्लेन तिखट घालायचं, शेंगदाणे तळून घालायचं, मस्त लागतंय. बघा तुम्ही पण असंच करून ठेवा, वर्षभर छान टिकतं. हां, फक्त उन्हात मात्र खडखडीत वाळून ठेवा तरच वर्षभर टिकतं. कप शाबू घेतले, तीनदा स्वच्छ धुवून घेऊया. बघा एक कप शाबू घेतले, तीनदा स्वच्छ धुतले आणि अर्धा कप पाणी घालून झाकून ठेवा. रात्रभर झाकून ठेवायचं. एक कप शाबू भिजवले. तीन मिरच्या मिक्सरला बारीक करून घेऊया. सॉरी, दोन शिजवलेले मीडियम बटाटे घेतले, दोन कच्चे बटाटे, मिरची मिक्सरला फिरवून घेतले, मीठ चवीनुसार. मीठ कमी घाला, हां, जास्त घालू नका. मीठ, मिरचीचं मिक्सरला फिरवलेलं पूड, बटाटा सोलून घेऊया. शिजवलेले बटाटे वरचं साल काढून घेतले. कच्च्या बटाट्याच्या वरचं साल काढून घ्या. चाळण घ्यायचं मोठं, पाणी घ्यायचं आणि बटाटा खिसायचं. आता हे बटाट्याचं किस दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवून घेते. बटाटा तीनदा स्वच्छ पाण्यात धुवून घेतले. आता ह्या पेल्याने एक पेला पाणी घालायचं. बटाटे बुडवून वर पाणी यायला पाहिजे बघा. आता आपण बटाटा एक फक्त उकळी आणून घ्यायचं. गॅस सुरू केले, गॅसवर ठेवले. फक्त आणि फक्त एक उकळी आणायचं. हं, गॅस मीडियम करा.
हे उकळी आली, फक्त असं एक उकळी आणायचं. उकळी आली की गॅस बंद करा. गॅस बंद केले. आता आपण हे पाणी सगळं काढून घेऊया. फक्त एक उकळी आणायचं, जास्त शिजवायचं नाही आणि कच्चं पण ठेवायचं नाही. एक उकळी आली की गॅस बंद करायचं आणि दोन मिनिट असंच पाण्यात ठेवा, दोनच मिनिट. आणि दोन मिनिटांना पाणी काढूया. दोन मिनिट सगळं पाणी गळू दे. हे शिजवलेलं पाणी आहे की नाही, त्या पाण्यात ना पुऱ्या करा, खूप टेस्टी आणि छान होतात. पाणी टाकू नका, पुऱ्या पण छान होतात. किंवा झाडात टाका. आता मगाशी याच्यामध्ये आपण मीठ आणि हिरव्या मिरचीचं मिक्सरला हिरवी मिरची फिरवून घातले. मीठ थोडंच घाला. हं? आता हे शिजवलेलं बटाट्याचं किस. तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर जिरे घाला. मी फक्त मीठ आणि हिरवी मिरची घातले. फक्त हाताने थोडंसं एकजीव करून घ्यायचं. हे बघा, असं एकजीव व्हायला पाहिजे. काय नुसतं असं अबदार अबदार केला तर नाही सांडगे पडत, मग त्यातले सगळे शाबू वेगळे होतात आणि बटाटा वेगळं होतंय. असं असं छान एकजीव करून घ्या. हं? चला तर आता आपण सांडगे तोडूया. असं टेस्ट बघा, परफेक्ट मीठ झालंय. एकदम जरा मीठ घाला. काय एका वाटीत थोडंसं पाणी घ्या. कोण कोण हे सांडगं करते नक्की कमेंट्स करून सांगा. आणि ह्या वेळेला ना मी सांगितले त्याप्रमाणे एकदा करून बघा. आणि बटाट्याचं काय माप नाही बरं काय, मीडियम एका पे एका वाटीला ना मीडियम चार बटाटे घ्यायचे, दोन बटाटे उकडून घ्यायचे आणि दोन बटाटे कच्चे सोलून घ्यायचे. आणि मग हे थोडंसं एक उकळी उपर्यंत उकळायचं आणि त्याच्यात खिसलेला बटाटा घालायचं. का बटाटा जर ना उकळून घातला ना काळं पडत नाही. आणि तुम्ही कच असं नुसतं कच्चेच खिसला आणि त्या ह्याच्यामध्ये घातला, पिठात मिक्स केला तर ते काळे पडतात. म्हणून बटाटे थोडेसे शिजवून घ्यायचे. आणि हे खूप हे पण खूप मोठे मोठे करू नका, हं, मीडियम थोडे लहानच करा, म्हणजे फुल फुलतात छान ते. आणि कोण पण करू शकते बघा, त्यात चुक चुकायचा काही प्रश्नच येत नाहीये.
चला, हां, आता हे घातल्यानंतर उन्हातच वाळवायला घालायचं, तरच शाबूचे सांडगे छान फुलतात. कधी पण कुठलं पण शाबूचं सांडगं असू दे, उन्हातच वाळवायचं, म्हणजे ते खडखडीत छान वाळतं. चला, झाल्यानंतर दाखवते. तेलाचा वापर मात्र अजिबात करू नका. मी आता कागदावर पण तेल लावले नाही आणि ह्याच्यात पण एक थेंब पण तेल लावले नाही, वापरले नाही बघा. तेल मात्र अजिबात वापरू नका, नाही तर तेलाचा वास येतो. प्रत्येक वेळेला ना पाण्यात बोट बुडवा आणि सांडगे घाला, म्हणजे भरभर होते आणि छान पडतात. हे आता हे घालून झालं ना तर बोट पाण्यात बुडवायचं आणि मग हातात पीठ घ्यायचं, म्हणजे छान पडतात. खूप फास्ट होतात, वेळ लागत नाही. दोन उन्हात वाळवून घेतले बघा, खडखडीत वाळलं, आवाज बघा. आता आपण तळून बघूया. आता हे मी गच्चीत उन्हात ठेवून येते. उन्हातच वाळवायचं म्हणजे छान वाळतं. तेल कडक तापून घ्यायचं, एक तुकडा टाकून बघायचं, लगेच वर आला. तेल कडक तापलं. तेल कडक तापलं ना तरच छान तळतं शाबू. कुठलं पण शाबूचा पदार्थ किंवा पापड तळताना तेल कडक करून घ्यायचं आणि मगच तळायचं. तेल कडक तापवून बघ घ्यायचं आणि मगच तळायचं. तेल कडक तापलं, गॅस मोठंच आहे, गॅस मोठं करूनच सांडगं तळायचं, म्हणजे आतपर्यंत तळलं जाते. लहान करून तळलं ना आत कचकच राहतं. वाव, बघा किती मस्त फुललेत. आता तळल्यानंतर गॅस बारीक करूया आणि सांडगे काढून घेऊया. थोडे शेंगदाणे तळून घेऊया. सो थोडंसं प्लेन तिखट असते की नाही, प्लेन तिखट घालून घ्या. मिक्स करा. खरंच छान लागते. उपवासाच्या वेळेला भूक लागली ना तळून खायला. हम्म, एकदम कुरकुरीत झालं, छान टेस्टी लागते. हे बघा, वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. हां, कमेंट मात्र नक्की करा. एकदम सोपी रेसिपी आहे.